महाड येथील आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जाहीरपणे अवमान केल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष जितेंद्र आव्हाडाविरोधात राज्यभर आंदोलन करत आहे. Jalna भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सुद्धा जितेंद्र आव्हाडांच्या या दुष्कर्माचा जाहीर निषेध करण्यात आला.
जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? महाविकास नावानं, जितेंद्र आव्हाडाच्या नावानं.
या घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी Jalna यांच्या वतीनं Jalna शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर चौकामध्ये Jalna विधानसभा प्रमुख भास्कर आबा दानवे, जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, राजेश राऊत यांच्या उपस्थितीमध्ये जितेंद्र आव्हाडांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन करण्यात आलं आणि जाहीर निषेधही करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, Jalna विधानसभा प्रमुख भास्कर आबा दानवे, भाजपा महानगर अध्यक्ष अशोक अण्णा पांगारकर, अती खान आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पक्षाच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज वीर सावरकर चौकामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी परवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा अवमान त्या ठिकाणी केला. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान शिकवलं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं ज्यांनी अवमान त्या ठिकाणी केला त्या जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी करतो. मनुस्मृती 1935ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी जाळली होती आणि आज जितेंद्र आव्हाड हे सगळं भान विसरून ते स्वतःला गाडे अभ्यासक त्या ठिकाणी समजतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही प्रतिमा होती त्या प्रतिमेचा अवमान त्यांनी त्या ठिकाणी केला. म्हणून भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री नामदार रावसाहेब पाटील दानवे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण राज्यामध्ये एक तीव्र आंदोलन असं या ठिकाणी छेडण्यात आलेलं आहे. या आंदोलनासाठी आमच्या Jalna जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय बद्रीनाथजी पठाडे, आज नुकतीच ज्यांची निवड या ठिकाणी महानगर अध्यक्ष म्हणून निवड झाली असे अशोक अण्णा पांगारकर, या दोन्ही अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पार्टीचं हे जाहीर आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यासाठी आमच्या महिला मोर्चाच्या शहराच्या महानगर अध्यक्ष शुभांगी देशपांडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आज या सावरकर चौकामध्ये उपस्थित आहे आणि म्हणून या सर्वांच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करतो.
प्रतिनिधी Nazim Maniyar, NTV news Marathi, Jalna.